नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय time maharashtra. मुंबई स्वप्नांची नगरी, पण दररोजच्या प्रवासात वाहतूक कोंडीचं एक भीषण वास्तव आहे. सकाळी ऑफिसला जाताना किंवा संध्याकाळी घरी परतताना रस्त्यावर अडकलेली हजारो वाहनं, धावपळीचा गोंधळ आणि तासन तासांचा वेळ प्रवासात वाया घालवणारे mumbaikar. पण आता या समस्येवर तोडगा निघण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण MMRDA म्हणजेच मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने आखलेला नवा भुयारी मास्टर प्लॅन हा एक मोठा गेम चेंजर ठरू शकतो. हा मास्टर प्लॅन म्हणजे फक्त एक traffic प्रोजेक्ट नाही, तर मुंबईसारख्या गजबजलेल्या धावणाऱ्या शहराला भविष्यातील वाहतूक आव्हानांना सामोरं जाण्याची ताकद देणारा आधुनिक, प्रगत आणि दूरदृष्टीचा आराखडा आहे. संपूर्ण 70 किलोमीटर लांबीच्या या भूमिगत रस्ते प्रकल्पामुळे मुंबईतील अनेक प्रमुख भाग जलद गतीने एकमेकांशी जोडले जातील. विशेष म्हणजे हा प्रकल्प 3 मोठ्या टप्प्यांमध्ये राबवण्यात येणार आहे आणि प्रत्येक टप्पा मुंबईच्या वाहतुकीच्या इतिहासात एक मैलाचा दगड ठरेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. पहिला टप्पा हा 16 किलोमीटर लांबीचा असून वांद्रे ते वरळी सीलिंकपासून सुरू होऊन BKC मार्गे थेट आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत जाणार आहे. या टप्प्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो कोस्टल रोड आणि बुलेट ट्रेनच्या स्थानकाला थेट कनेक्ट करेल, जे मुंबईच्या जलदगती प्रवासासाठी क्रांतिकारी ठरेल. बिझनेस हब BKCला आणि विमानतळाला जोडणारा हा मार्ग शहरातील trafficचा मोठा भार कमी करेल. दुसऱ्या टप्प्यात 10 किलोमीटर लांबीचा रस्ता तयार केला जाणार आहे, जो मुंबईच्या पूर्व आणि पश्चिम उपनगरांना थेट विमानतळाशी जोडेल. यामुळे नागरिकांना ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि वेस्टर्न एक्सप्रेस हायवे यांच्या जलद आणि वाहतूक कमीत कमी अशा प्रवासाची सुविधा मिळणार आहे. ही लिंक म्हणजे एक प्रकारची लाईफलाईन ठरेल, विशेषतः त्यांच्यासाठी जे दररोज विमानतळ किंवा BKC मध्ये कामानिमित्त प्रवास करतात. तिसरा आणि सर्वात मोठा टप्पा, तब्बल 44 किलोमीटर लांबीचा हा मार्ग दक्षिण मुंबईपासून बोरिवलीपर्यंत जाणार आहे. या भुयारी रस्त्यामुळे मुंबईचा दक्षिण आणि उत्तर भाग पहिल्यांदाच एका सुसाट traffic फ्री मार्गाने जोडला जाईल. पुढे जाऊन हा रस्ता ठाणे बोरिवली टनेलशी जोडला जाण्याची शक्यता असल्यामुळे ठाण्याहून बोरिवली मार्गे दक्षिण मुंबईपर्यंतचा प्रवास केवळ काही मिनिटात शक्य होणार आहे. हा भुयारी मास्टर प्लॅन पूर्णत्वास गेला तर केवळ वेळ आणि इंधनाची बचत होणार नाही, तर मुंबईकरांचा दररोजचा जीवनमानही बदलून जाईल. traffic jams, हॉर्नचा गोंगाट, प्रदूषण आणि प्रवासातील मानसिक तणाव या सर्व गोष्टी लक्षणीयरित्या कमी होतील. या प्रकल्पामुळे मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर जागतिक पातळीवरचं वाटू लागेल असं MMRDAचं म्हणणं आहे. या प्रकल्पासाठी लवकरच सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजेच डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यात येणार असून त्यासाठी सल्लागार नेमण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या संपूर्ण भुयारी रस्ते उपक्रमाचा अंदाजित खर्च सुमारे 17,000 कोटी रुपये इतका होणार असून यासाठी सार्वजनिक खाजगी भागीदारीचा पर्यायही खुला ठेवण्यात येतोय.
या महत्वाकांक्षी योजनेच्या अनुषंगाने 17 ऑक्टोबर रोजी पहिली बैठक होणार आहे आणि त्यानंतरच्या 7 महिन्यांत संपूर्ण चर्चा, योजना आराखडा आणि प्राथमिक निर्णय प्रक्रिया पूर्ण होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. हा प्रकल्प म्हणजे केवळ वाहतूक समस्येवरचा उपाय नाही, तर मुंबईच्या भविष्यातील वाढीचा पाया आहे. आज आपण ज्या कोंडीत, थकव्यात आणि वेळेच्या मर्यादेत अडकलेलो आहोत, त्या सगळ्याला सोडवून एक आधुनिक, स्मार्ट आणि कार्यक्षम मुंबई उभी करण्याच्या दिशेने उचललेलं हे मोठं पाऊल आहे. जर हा भुयारी मास्टर प्लॅन यशस्वीरित्या पूर्ण झाला तर भविष्यातील मुंबई ही फक्त गगनचुंबी इमारतींची नाही, तर जलद, सुटसुटीत आणि नियोजनबद्ध वाहतुकीची मुंबई असेल, एका खऱ्या अर्थाने ग्लोबल सिटी होण्याच्या वाटेवर. या सर्वाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी time Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.